सुंदर माझी शाळा बोला. ज्ञानाचा पावसाळा ग सुंदर माझी शाळा. सुंदर माझी शाळा ग सुंदर माझी शाळा. पाऊस पडतो ज्ञानाचा, घडतो गोळा मातीचा. पाऊस पडतो ज्ञानाचा, घडतो गोळा मातीचा. विद्येचा फुलतो मळा ग. सुंदर माझी शाळा ग. भिंतीवर चित्रे बोलती सारी, खेळण्या भोवताली मैदान भारी. भिंतीवर चित्रे बोलती सारी, खेळण्या भोवताली मैदान भारी. शिक्षणाचा लागे लळा ग. भरपूर वाचू भरपूर लिहू, विज्ञान निष्ठेने जगाला दावू. भरपूर वाचू भरपूर लिहू, विज्ञान निष्ठेने जगाला दावू. अज्ञानाचा फोडू डोळा ग.
घेताना उंच भरारी, पंखांना बळ देणारी. घेताना उंच भरारी, पंखांना बळ देणारी, आयुष्याची वेधशाळा गो. सुंदर माझी शाळा ग, ज्ञानाचा पावसाळा गो. विद्येचा फुल तो मळा गो.
माझी शाळा ग.
शिक्षणाचा लागे लळा ग. अज्ञानाचा फोडू डोळा ग. आयुष्याची वेधशाळा ग. उजेडाचा काळा फळा ग. सुंदर माझी
सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा.
सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा ग.